मित्रांनो, G V S अकॅडमीमध्ये सर्वांचं स्वागत. आज आपण एअर होस्टेस कसं बनायचं याबद्दल पूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेऊया. तुम्ही कधी विमानामध्ये प्रवास केला असेल तर तिथल्या ज्या एअर होस्टेस असतात ते तुमचं लक्ष वेधून घेत असतात. त्यांचं दिसणं, त्यांचं बोलणं, त्यांचं राहणीमान अशा अनेक गोष्टी शिकवण्यासारख्या असतात. त्यामुळे एअर होस्टेस बनणे हे हजारो मुलींचे स्वप्न असतं. एअर होस्टेस ही केवळ करिअरच्या दृष्टीने नव्हे तर पगाराच्या दृष्टीने उत्तम अशी नोकरी आहे. तर त्याच नोकरीबद्दल जर तुम्हाला ती हवी असेल किंवा तुम्हाला ती एअर होस्टेस बनायचं असेल तर आपण पुढं त्याची शैक्षणिक पात्रता कोणती असते, त्यानंतर तुम्हाला पगार किती मिळतो याबद्दल माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेऊया. सुरुवातीला या कोर्सबद्दल थोडक्यात माहिती घेऊया. आता तुम्हाला एअर होस्टेस बनायचं झालं तर याच्यामध्ये तीन प्रकारचे कोर्स असतात. जे तुम्ही डिग्री डिग्री जर कधी झाले तर तुम्हाला तीन वर्षाची डिग्री कोर्स असतो. डिप्लोमा कोर्स हा फक्त एक वर्षाचा आहे आणि जर सर्टिफिकेट कोर्स करायचं झालं तर तो फक्त सहा महिन्याचा आणि त्याच्यापेक्षा कमी कालावधीचा हा असू शकतो. पण हा कोर्स तुम्हाला तुमच्या डिपेंड आहे की तुम्हाला नेमकं कशी सॅलरी पाहिजे, तुम्हाला पोस्ट कशी मिळवायची. जर तुम्ही डिग्री मिळवली तर तुम्हाला चांगली सॅलरी आणि चांगली पोस्ट मिळत असते. तुम्ही फक्त डिप्लोमा केला तर तुम्हाला त्या एव्हिएशन इंडस्ट्रीमध्ये एंट्री मिळत असतं आणि सर्टिफिकेट कोर्स हा तुम्ही एखाद्या चांगल्या ज्या कमी दर्जाच्या पोस्ट असतात, म्हणजे तुम्हाला कॅबिन क्रूमध्ये तर नाहीच आहेत, पण तुम्हाला मालवाहकमध्ये विमानतळावर काम करायला मिळतं. तर सर्टिफिकेट कोर्स हा फक्त सहा महिन्याचा असतो, डिप्लोमा हा एक वर्षाचा आणि डिग्री कोर्स तीन वर्षाचा. पण याच्यामध्ये एंट्री मारण्याच्या अगोदर तुम्ही तुमच्यामध्ये स्वतःमध्ये तुम्हाला तुमच्यामध्ये काय काय गुण असतात ते दाखवणं आहे. तर सुरुवातीला तुम्हाला तुमची हाईट प कमीत कमी ज्या मुली असतात त्यांची हाईट ही पाच फूट दोन इंचापेक्षा जास्त असायला पाहिजे. त्यानंतर तुम्ही शारीरिकदृष्ट्या तुम्ही तंदुरुस्त असायला पाहिजे आणि जे तुमचं जे तुम्ही जेव्हा त्या क्षेत्रामध्ये एंट्री मारता तेव्हा तुम्ही लग्न झालेल्या नसायला पाहिजे, कारण की ज्या मुली लग्न झालेल्या आहे त्यांना ते प्रेफर करत नाही. आता एअर होस्टेसचीसाठी तुम्हाला जर बनायचं तर ती पात्रता कोणती पाहिजे आपण ते समजून घेऊया. सुरुवातीला आपण याच्या वयाची अट काय असते ते समजून घ्या. ज्या मुली आहे त्यांचं कमीत कमी वय अठराच्या वरती पाहिजे, म्हणजे तुम्हाला या कोर्ससाठी ॲडमिशन घ्यायची असेल डिग्रीसाठी, डिप्लोमासाठी किंवा सर्टिफिकेट कोर्ससाठी तर तुमचं वय अठराच्या वरती असायला पाहिजे, तेव्हाच तुम्हाला त्या एव्हिएशन इंडस्ट्रीमध्ये किंवा कॉलेजमध्ये तुम्हाला प्रवेश मिळत असतो. त्यानंतर तुम्ही डिपेंड पण आहे की समजा एखादं मी सांगणार आहे समोर की कोणकोणतं कॉलेज किंवा इन्स्टिट्यूट आहे की ते चांगल्या प्रकारे शिकवून तुम्हाला जॉब मिळवून देण्याची गॅरंटी देतात. पण काही काही इन्स्टिट्यूट असे पण आहे की ते तुम्ही जर समजा सतरा वर्षाचा पण असेल तर तुम्हाला ॲडमिशन मिळत असतं, फक्त जॉबला अठराच्या वरतीच मिळतो हे ध्यान ठेवा.
आता त्यानंतर तुमची शैक्षणिक पात्रता पाहिजे झाली तर तुम्ही दहावी आणि त्याच्यानंतर दोन वर्षाचं बारावी केलेली पाहिजे. म्हणजे तुम्ही बारावी उत्तीर्ण असाल तर तुम्हाला तिथे ॲडमिशन मिळत असतं. आणि एक लक्षात घ्या, एव्हिएशन इंडस्ट्री म्हणजे म्हणजे तुम्हाला एअर होस्टेस बनण्यासाठी बारावीच्या नंतरच तिथे तुम्हाला कोर्सला ॲडमिशन मिळत असतं, त्याच्या अगोदर तुम्हाला ॲडमिशन मिळत नाही. आणि तुम्हाला आवश्यक गुण असेल तर तुम्ही दहावी आणि बारावी म्हणजे बारावीमध्ये तुम्हाला कमीत कमी पन्नास टक्क्याच्या वरती गुण असायला पाहिजे, तेव्हाच तुम्हाला तिथे ॲडमिशन मिळतं. हे लक्षात घ्या, हे महत्त्वाचा मुद्दा असतो. आता एअर होस्टेसची पात्रता समजल्यानंतर या कोर्ससाठी प्रवेश घेण्यासाठी जे टॉपचे कॉलेज आहे ते कोणकोणते ते समजून घेऊ. यामध्ये एक पहिलं जे नावाजलेलं कॉलेज आहे ते Franklin Institute of Air Hostess Training Centre असं आपण म्हण ओळखतो. त्यानंतर Let's Flying Air Hostess Training Institute आहे. त्यानंतर Jetski Aviation Academy Air Hostess Cabin Crew and Pilot Training Institute. त्यानंतर केबिन क्रू ट्रेनिंग इन्स्टिट्यूट आहे जे आपण पुण्यामध्ये पाहायला मिळेल. आणि Jets India Institute of Aviation Hospitality Management. आता एक माझी G V S academy dot in नावाची एक वेबसाईट आहे, त्यावर तुम्हाला हे कॉलेज कोणत्या जिल्ह्यामध्ये कोणत्या राज्यामध्ये ते तिथे पाहायला मिळेल. तिथे ते इमेज सोबत आहे, ते तुम्ही तिथे जाऊन तुम्ही लिंक खाली दिलेली आहे तिच्यावर क्लिक करा आणि ते कॉलेज कुठे आहे ते पहा. जेव्हा तुम्ही आता एअर होस्टेस बनण्यासाठी या कॉलेजमध्ये ॲडमिशन घेता तेव्हा तुम्हाला तिथे काही कौशल्य प्राप्त करून घेतल्या जातात किंवा तुम्हाला तिथे कौशल्य दिले जातात. आता ते अशा प्रकारे तिथे तुम्हाला इंग्लिश फ्लुएन्सी चांगल्या प्रकारे शिकवल्या जाते. म्हणजे तुम्हाला जे पॅसेंजर आहे त्यांच्यासोबत इंग्लिशमध्ये संवाद साधायचा असतो, तुमची इंग्लिश चांगल्या प्रकारे बोलून शिकवून घेतलं जातं. त्यानंतर तुमची जी कम्युनिकेशन स्किल आहे ती चांगल्या प्रकारे डेव्हलप केली जाते. म्हणजे तुम्हाला तुमचं तुमचं वाक्य, तुमचं बोलणं तिथे चांगलं स्पष्ट भाषेमध्ये समजून सांगायचं असतं. त्यानंतर तुमचं प्रेझेन्स ऑफ माइंड म्हणजे कोणती घटना कशी आणि ते कशा प्रकारे हँडल करायची ते तिथे तुम्हाला शिकवलं जातं. आणि तुम्हाला डिसिप्लिन हा खूप महत्त्वाचा असतो, ते तिथे शिकवला जातो. एवढ्या गोष्टी या इंडस्ट्रीमध्ये खूप महत्त्वाच्या असतात. हा कोर्स तुम्ही पूर्ण केल्यानंतर तुम्हाला जॉब कुठं मिळतो ते पाहूया. आता सुरुवातीला आपल्याला माहिती आहे की एअर होस्टेस झाल्यानंतर आपण पायलट म्हणजे जे कॅबिन क्रू असतं, म्हणजे आपलं जे एरोप्लेन असतं त्यामध्ये तुम्हाला काम मिळतं. पण त्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला कुठे काम मिळतात ते पाहूया. तुम्ही सर्वात पहिलं एअरलाईनमध्ये काम करू शकता, म्हणजे जे आपण विमानामध्ये प्रवास करतो तिथे तुम्ही काम करू शकता. त्यानंतर तुम्ही एअर होस्टेसचे जे कॉलेज आहे त्या कॉलेजमध्ये ॲज अ प्रोफेसर म्हणून शिकू शकता. त्यानंतर तुम्ही एअरपोर्ट ठिकाणी जिथं त्या एअरपोर्टमध्ये काम असतं तिथे तुम्ही काम करू शकता. आणि तुम्ही मिलिटरीमध्ये ज्या एअर नेव्ही आपण एअरफोर्स आहे त्याच्यामध्येही काम करू शकता. म्हणजे हा तुम्ही जे डिग्री, डिप्लोमा किंवा सर्टिफिकेट कोर्स पूर्ण केला असेल तर तुम्हाला अशा चार ते पाच ठिकाणी जॉब मिळत असतो.
आता जॉब झाल्यानंतर महत्त्वाचं असं की तुम्हाला एअर होस्टेस झाल्यानंतर तुम्हाला पगार किती मिळणार? तर एअर होस्टेसचा हा सरासरी पगार चार ते पाच लाखापासून सुरुवात होते. म्हणजे चार ते पाच लाख महिना नाही आहे, वार्षिक आहे. तर जसं जसं तुम्हाला अनुभव येईल तसं तुम्हाला तेरा ते पंधरा लाखापर्यंत पगार मिळतो. आता हे एअरलाईनवर डिपेंड असतं की तुम्ही कोणत्या एअरलाईनमध्ये काम करता हे त्याच्यावर असेल. आता तुम्ही कोर्स केल्यानंतर तुम्हाला सगळ्या गोष्टी शिकवल्यानंतर हे माहीत पाहिजे की एअर होस्टेसच्या जबाबदाऱ्या कोणत्या असतात. आता सुरुवातीला जबाबदारी हीच असते की तुम्ही एखाद्या मूवीमध्ये किंवा एखाद्या सिरियलमध्ये एअर होस्टेसचं काम पाहिलं असेल की एखादा आपण विमानामध्ये प एंट्री केल्यानंतर ते आपल्याला अभिवादन करत असतात, म्हणजे आपल्याला हात जोडून welcome sir, welcome sir, welcome madam असे म्हणत असतात. तर त्यांचं काम पहिलं जे आपलं प्री फ्लाईंग ब्रीफिंग असतं, म्हणजे ज्या महिला पुरुष आत येत असतो त्यांना त्यांना प्रवाशांना अभिवादन करणं असतं. त्यानंतर त्यांना त्यांच्या जागेवर बसवणे, त्यांना मार्गदर्शन करणे हे त्यांचं प्रामुख्याने काम असतं. त्यानंतर जे उड्डाणादरम्यान ज्या प्रवाशांचे जे प्रश्न पडतात त्यांना त्यांचे उत्तर द्यायने हे त्यांचं काम असतं. प्रवाशांना अन्न आणि पाणी पुरवणे हे खूप महत्त्वाचं काम आहे. त्यानंतर फ्लाईट रिपोर्ट तयार करणे, फ्लाईटमध्ये किती जणं आलेत, किती जणं नाही आले याची माहिती ठेवणे. त्यानंतर त्यांना काही एमर्जन्सी वैद्यकीय सेवा असेल त्या पुरवणे. त्यानंतर त्यांच्या सुरक्षेबद्दल ध्यान ठेवणे हे आपलं एअर होस्टेसचं काम असतं. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि ज्या मुली की ज्यांना एअर होस्टेस ए एव्हिएशन इंडस्ट्रीमध्ये काम करायचं असेल त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. कोणी दहावीनंतर, कोणी बारावीनंतर या कोर्ससाठी आप इंटरेस्टेड असतं, त्यांना ही माहिती नसते, त्यामुळे हा व्हिडिओ नक्की शेअर करा, त्यांचा पण एक फायदा होऊन जाईल. धन्यवाद.